रामकृष्ण हरी. मी भागवत शिरफुले. तर आज मी आलो होतो कामारीमध्ये समाधान धुमाळे याच्या शेतामध्ये बोरचा पॉईंट काढण्यासाठी. तर आपण अं, जवळपास हे किती क्षेत्र आहे तुमचं?
आठ एकर.
आठ एकर. आठ एकरमध्ये आपण पूर्ण म्हणजे जेवढं असं चारही कोणत्यातले मिळून आपण आहे ना जवळपास येतं एक दोन तीन आणि येतं किती पाच झरे, म्हणजे आठ झऱ्याचा मिळून हे सेंटर पॉईंट काढलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता की असा पूर्ण असा याच्या पूर्ण पट्ट्यामध्ये मिळून टोटल या झऱ्याचा टोटल जे संगम आहे ते इथं होत आहेत मित्रांनो. तर आपण इथं आहे ना यांचा सेंटर पॉईंट काढलेला आहे. तर आपण याला आहे ना याला किती पाणी लागेल हे सुद्धा सांगितलेलं आहे मित्रांनो, की जवळपास दोन इंचीच्या थोडंसं कमी नाही तर जास्त हे पाणी होऊ शकते. तर दोन इंची पाणी सांगितलं आहे आणि आपण याची खोली पण सांगितली आहे. जवळपास खोली किती सांगितली आपण याची?
शंभर फुटाच्या मध्ये.
शंभर ते म्हणजे सत्तर पासून याचं पाणी चालू होईल. सत्तर फुटावर पहिला झरा, नव्वदवर आणि शंभर असे तीन ते चार झरे यांचे जे आहेत संगम होऊन इथे आहेत मित्रांनो. तर यांचा बोर जास्तीत जास्त यांनी एकशे चाळीस फूट मारावा अशी माझी इच्छा आहे. त्याच्यावर हे मारू नये आणि यांना पाणी हे जवळपास दोन इंची लागेल मित्रांनो.